नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आणि हा गटाचा चेक, तर हा चेक मी कशासाठी, हा चेक आहे ना कोरा आहे मैत्रिणींनो, बघू शकता, ह्याच्यावर अजून किंमत टाकलेली नाही. तर मी जो काही नवीन बिझनेस चालू करते ते ह्या गटापासून करते, आमच्या गटापासून. पहिले मी मसाल्याचं चालू केलं होतं, त्यावेळेस मी आमच्या गटातनं किती पैसे पैसे उचलले होते मी गटातनं, एक लाख रुपये आमच्या गटातनं उचललं होतं मसाल्यासाठी.
एक लाख रुपये.
दुकानातला पैसा लावला नव्हता. आत्ता माझ्याकडं मसाल्यात पैसे येतं, माझ्याकडं आहेत, पण तो पैसा दुकान हार्डवेअरचं दुकान होतं, हार्डवेअरचं दुकान असताना मी मसाल्यासाठी दुकानातलं पैसे कधीच वापरलं नव्हतं. गटातनं लाख रुपये उचललं होतं, अठ्ठ्याण्णव हजार रुपये, आणि मी चालू केलं होतं. केरळला गेल्यावर पण साठ हजार रुपये परत ते अठ्ठ्याण्णव हजार फेडलं. केरळला गेल्यावर परत मी साठ हजार रुपये उचललं होतं, आमचं बँकेचं मिळलं होतं. आणि आता हा जो नवीन काय मी चालू करते बिझनेस, आणि ती पण तुम्हाला सांगते काय चालू करते. तर मी आज ही गटाचं पेमेंट उचलून मी साड्यांचा बिझनेस चालू करते. आमच्या पलूबाईला सांगून सांगून थकली मी, आमची आई काय चालू करीना. मी तिला सांगितलं होतं मला गाऊनचं आणि ह्याचं माझं स्वप्न होतं. वर्ष झालं तिला मोबाईल आणलेला, किती दिवस झालं, दीड वर्ष झालं तिला मोबाईल आणलेला.
सह्या केल्या का?
कशाच
चाळीस हजाराचा मोबाईल घेतला होता, एक्केचाळीस हजाराचा यूट्यूब चॅनल काढायसाठी. आणि यूट्यूब चॅनल काढून तिला साड्यांचा बिझनेस करून द्यायचा होता, पण तिच्या काय ध्यानात येईना, ती काय करीना. मैत्रिणींनो, माझं स्वप्न होतं, पण काय आमच्या आईच्या काय ध्यानात येईना करायचं.
झाले दोन पर्यंत.
तर हे गटाचे पैसे उचलून मी साड्या भरणार आहे आता.
इथलं इथलं पण करायचं नाही, केलं की मी सही.
तुमचं जर स्वप्न असेल ना एखादं, काय तुम्हाला एखादं स्वप्न जर एका जागेवर बसून देत नसेल ना, आणि तुम्हाला जर ते कसं सुसून देत नसेल ना, तर ते तुमचं स्वप्न तुम्ही ना पैसे नसलं तरी चालू करा, ऋण काढा, कर्ज करा, ती फेडायची तेवढी ताकद पण ठेवा, पण चालू करा. ये इकडं आय, हा का हिचं तोंड दावते तुम्हाला, तू इथं ये. किती दिवस झालं तुझ्या मागं लागलेली,
अहो मैत्रिणींनो, असं काय नाही, ती धडा होईना माझा कुठला बिझनेस चालू करा.
धडा व्हायना हिचा, हिचा धडा व्हायना, हिच्या धड्यासाठी मी किती दिवस सांगायचं थांबायचं. अजून पण तिला मी नवीन अजून काय पण चालू करून देईन. माझं स्वप्न होतं, माझं मसाल्याचं आणि साड्यांचं होतं, ही हिच्यावरती मी स्वप्न पूर्ण करायचं हिला जमत नाही. आणि मला काय होतं, एखादी गोष्ट काय करायची असली का नाही, मला काय ती जागेवर बसून देत नाही, मला काय ती सुसून देत नाही. आता
अहो असं काय नाही, तुम्ही करा की चालू, मी तुम्हाला कुठं काय म्हणते, तुम्ही मस्त.
पण मी नाही करणार, ही नाही करणार, मी नाही करणार आता, ही नाही, आता ही संपलं.
मी करते चालू, बरं करते. नाही अहो असं काय नाही, ह्यांचं हेच करून द्या.
दुसरं तू चालू कर. तुझं किती मोबाईल चालू घेताना काय करणार होती तू, काय ऐकणार होती?
अहो असं काय नाही, त्यांनी चालू केला ना बिझनेस तरी त्यांचं काय नाही, त्यांचं ते सेपरेट करतात, माझं काय नाही. मी काय असं लगेच म्हणणार नाही की मलाच करायचंय मलाच करायचंय.
नाही, हिला गरजच नाही, ही करणारच नाही. हिला ना किती दिवस वैशू, मी किती दिवस झालं सांगितलं होतं ग,
गप्पा की त्या ओरडत्या सगळ्या.
एक वर्ष.
एक वर्ष झालं तिच्या मागं लागली आहे. तुम्ही मला म्हणता की आकाने सांगितलं होतं की पल्लूला चालू करून द्यायचंय, पण पल्लवी काय आमची करत नाही मैत्रिणींनो, म्हणून मी कर्ज काढून माझा बिझनेस दुसरा स्टार्ट करते. माझ्याकडे काही पैशाची रास नाही, पण आहे ना हितनं लागतं.
आणि लवकरच तुम्हाला मी माल भरलेला पण दाखवते आणि आलेले पण दाखवते. क्वालिटीचा माल भरणार आहे मी. खरं सांगते तुम्हाला, माझं ट्रान्सपोर्टचं, माझं जाण्या येण्याचं सगळं पैसे सोडून आहे ना, मला ना साडी मागं फक्त दीडशे, सगळा खर्च काढून ना मैत्रिणींना, सगळा खर्च काढून दीडशे ते दोनशे रुपये मिळलं ना, बास एशीला उघडू गेला माझा. माझं तिचं एकच गणित असतं की माझा तो बिझनेस चालू झाला पाहिजे. आल्यावरती नक्की दाखवते. हे आणणार आहे. ह्याला काय म्हणतात ग?
आउटर.
ॲप्रॉन म्हणतात. मला हे विकायचंय, पण ह्या ह्याचं नाव काय आहे ते माहीत नाही. मसाला चालू केला, मसाला चालू करत होती, पण त्या वस्तूंची नावच माहीत नव्हतं. एक ताईसाहेब मला म्हणले, तू ही काय सुरुवात केली मसाला आणि तुला सामा माणसं सामानाचं माहीत नाही नाव. जी माहीत नसतं तेच आपण चालू करत असतो. तर हे गाऊन आणि साड्या अशा तीन वस्तू मी चालू करणार आहे. अजून त्यातमध्ये काय काय ॲड करते मला माहीत नाही, पण माझ्या मला तुम्ही आशीर्वाद द्या की माझा हा बिझनेस पण सक्सेस व्हावा आणि मी ह्यातमध्ये पुढं जावावी.